या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
नवरात्रोत्सवात देवी भक्तांचे पावित्र्य राखा, किसन जाधवांनी दिल्या अधिकाऱ्यांना सूचना. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग बावीस येथील रस्त्यांची डागडुजी किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचा पुढाकार. सोलापूर. शारदीय नवरात्रोत्सवामध्ये देवी भक्त अनवाणी पायाने चालतात, कारण हे भक्तीचे आणि नम्रतेचे प्रतीक आहे. लवकरच शारदीय नवरात्र नवरात्र महोत्सव प्रारंभ होत असून या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील नादुरुस्त रस्त्यांची डागडुजी कामांना गती आली आहे. शारदीय नवरात्रोत्सव महोत्सवात विशेषतः सोलापूर शहरात सोलापूरची आराध्य दैवता श्री रूपाभवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक हे अनवाणी पायाने पायी चालत मातेचे दर्शन घेत असतात. ही खूप वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. नवरात्रोत्सवात देवी मातेच्या भक्तांची सोय व्हावी या उद्देशाने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी पुढाकार घेतला आहे. प्रभागातील नादुरुस्त रस्ता कामांचे दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य सहाय्यक अभियंता Ramchandra Painter, junior engineer Shefali Dilfak madam, Maharashtra Jeevan प्राधिकरणाचे इंजिनियर नदाफ यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक बावीस येथील सोनामाता प्रशाला पटवर्धन चाळ ते गोली वडापाव रस्ता तसेच परिसरातील रस्त्यांचे पाहणी केली. या पाहणी दरम्यान किसन जाधव यांनी देवी भक्तांच्या सोयीसुविधेच्या दृष्टीने अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. नवरात्रीसारख्या पवित्र उत्सवावेळी भक्त अनवाणी पायाने नऊ दिवस देवीच्या चरणी स्वतःला समर्पित करतात. या दृष्टीने भक्तांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी खबरदारी घ्यावी अशा सूचना देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच प्रभाग क्रमांक बावीस येथील नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने प्रमुख मिरवणूक मार्गावरील रस्त्यांचे देखील पाहणी करून काही अडथळे असेल तर ते दूर करावेत अशा सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. या रस्ता दुरुस्तीच्या शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, दरम्यान अंबादास गायकवाड, युवराज जाधव, सचिन उर्फ अक्षय जाधव, अजिंक्य जाधव, पवन गायकवाड, विद्यासागर उर्फ पिंटू जाधव, मारुती जाधव, मोहन गायकवाड, राज मियाडे, इलाई मियाडे, रिक्षा स्टॉप अध्यक्ष शंकर गायकवाड, श्रीनाथ गुंडराज जाधव, संदीप जाधव, महादेव गायकवाड, गोली वडापावचे मालक श्री जाधव, माणिक कांबळे, फिरोज पठाण, वसंत कांबळे, आनंद गाडेकर, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती.
गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक बावीस सोनामाता प्रशाला ते गोलू वडापावपर्यंत रस्ता ड्रेनेज लाईनच्या कामामुळं महानगरपालिका आणि एम जे पी विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोहाच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण ड्रेनेज लाईनचं काम या भागामध्ये केलं होतं. त्या कामामुळं या ठिकाणी हा रस्ता खोदला गेला होता. त्यामुळं अनेक नागरिकांना या ठिकाणी समस्याला सामोरे जावं लागत होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्ही दोघंही सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोन्ही विभागासाठी सातत्यानं पाठपुरावा करून आज प्रत्यक्ष स्वरूपात या ठिकाणी या कामाची सुरुवात आपल्या भागातील ज्येष्ठ अंबादास भाऊ गायकवाड, माझे युवा सहकारी पवन गायकवाड, युवा सहकारी युवराज जाधव, सचिन जाधव, त्याच पद्धतीनं पिंटू जाधव, मारुती जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे तरुण सहकारी आणि महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी रामचंद्र पेंटर साहेब, एम जे पीचे नदाफ साहेब, त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या आमच्या जे शेफाली मॅडम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा रस्ता होत आहे. याचा या भागाचा सदस्य म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे, कारण अनेक दिवसापासून हा रस्ता एकेरी पद्धतीने वाहतुकीचा सुरू होता आणि आत्ताच नवरात्राच्या घटस्थापनेचा दिवस येत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.